नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. नेसून हिरवा शालू राणी शंकराची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. एवढ्या रात्री पैजन कोणाचे वाजते, शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते. एवढ्या रात्री पैजन कोणाचे वाजते, शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते. शिवाच्या पिंडीवर गर्दी बेल फुलांची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. मैत्रिणीच्या संग नटून थटून, एक जीव भाव करे शंकराचे ध्यान. मैत्रिणीच्या संग नटून थटून, एक जीव करे शंकराचे ध्यान. धुंद झाली पार्वती पिंडीला पाहून. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची? राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची.